मागच्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आणि त्याला लागून असलेलं खासबाग कुस्त्यांचं मैदान हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं होतं. एका बाजूला या सगळ्या अग्निकांडानंतर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू झालेलं असताना दुसरीकडे त्यालाच लागून असलेल्या खासबाग मैदानाची मात्र मोठ्या प्रमाणावर दुरावस्था आहे ती झालेली होती. या सगळ्या मैदान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गवत आहे ते साठलेलं होतं. त्याचबरोबर हा जो आखाडा आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर गवत आहे ते तयार झालेलं होतं. या सगळ्या संदर्भात कुस्तीप्रेमींनी नाराजी व्यक्त केलेली होती. दोन दिवसापूर्वी याच खासबाग मैदानाच्या ठिकाणी कुस्तीप्रेमींनी आणि पैलवानांनी आंदोलन देखील केलं आणि या आंदोलनानंतर आता Kolhapur महापालिकेला जाग आली असं म्हणावं लागेल. या आंदोलनानंतर आपण बघू शकतो खासबाग मैदानावर जे काही वाढलेलं गवत होतं ते काढण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आखाड्यामधली जी माती आहे ते देखील रोटर मारून व्यवस्थित करण्यात आलेली आहे, जेणेकरून पैलवानांना या ठिकाणी सराव करता येईल. खरं तर दोन दिवसानंतर या सगळ्या ठिकाणी पैलवानांच्याकडून सरावाला देखील सुरुवात होणार आहे आणि त्यामुळं एका बाजूला आपण बघतोय की केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू असताना दुसरीकडे आता पैलवानांनी उघडलेल्या आंदोलनानंतर आता खासबाग मैदानाच्या ठिकाणी देखील व्यवस्थित काम करण्याचं किंवा हे सगळं खासबाग मैदान पुन्हा आहे त्या अवस्थेत आणण्याचं काम आहे ते सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि त्यामुळं पुढच्या काही दिवसात हे सगळं खासबाग मैदान आहे ते पुन्हा एकदा पैलवानांसाठी वापरता येणार आहे. पैलवानांना या ठिकाणी सराव करता येणार आहे आणि त्यामुळं पुढच्या काही दिवसामध्ये या खासबाग मैदानामध्ये पुन्हा एकदा शड्डूचा आवाज घुमणार असल्याचं बघायला मिळतंय. सुनील काटकरचं Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.